M R academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी jilha nyayalaya bharti दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने खूपच महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक सराव प्रश्नपत्रिका शिपाई हमाल पदासाठी आपण जिल्हा न्यायालय भरती कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, गुरु शिखर खालपैकी कोणत्या पर्वतरांगेचे सर्वोच्च शिखर आहे? गुरु शिखर खालपैकी कोणत्या पर्वतरांगेचे सर्वोच्च शिखर आहे? तर या ठिकाणी अरवली पर्वतरांगेचे सर्वोच्च शिखर आहे गुरु शिखर. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दैनिक सरासरी तापमान कक्षा जास्त आहे? तर या ठिकाणी नागपूर हे योग्य आन्सर आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीन नंबरचा असा आहे, the State Bank of India कोणत्या वर्षी अस्तित्वात आली? The State Bank of India ही कोणत्या वर्षी अस्तित्वात आली? तर एकोणीसशे पंचावन्न या वर्षी अस्तित्वात आली. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार नंबरचा असा आहे, भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली? भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली? तर इसवी सन एकोणीसशे पस्तीसमध्ये झाली. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पाच नंबरचा असा आहे, सर्वप्रथम राष्ट्रीयकरण झालेली भारतातील पहिली बँक कोणती? सर्वप्रथम राष्ट्रीयकरण झालेली भारतातील पहिली बँक कोणती? तर या ठिकाणी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया he bank आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा असा आहे, आर्य बांधव समाज टिंबटिंब येथे होता. आर्य बांधव समाज टिंबटिंब येथे होता, तर तो नागपूर या ठिकाणी होता. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सात नंबरचा असा आहे, स्वामी दयानंदाच्या आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असे कोणी केले? स्वामी दयानंदाच्या आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असे कोणी केले? तर भगिनी निवेदिता यांनी केले आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी आठ नंबरचा पाहता होता आपण, सच्चिदानंद हे कोणाचे टोपण नाव आहे? सच्चिदानंद हे कोणाचे टोपण नाव आहे? तर महादेव मल्हार जोशी यांचे हे टोपण नाव आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी नऊ नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव कोण आहेत? महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव कोण आहेत? तर या ठिकाणी नितीन करीर हे महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक दहा नंबरचा असा आहे, नीना सिंहच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत. नीना सिंह याच्या म्हणजे टिंब टिंबटिंबच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहे? तर सी I S एफच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा नंबरचा असा आहे, the golden bolt या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? The golden bolt बोट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या ठिकाणी रवींद्रनाथ टागोर हे the golden बोट या पुस्तकाचे लेखक आहेत. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बारा नंबरचा असा आहे, राष्ट्रीय टेक्नॉलॉजी दिवस केव्हा साजरा केला जातो? राष्ट्रीय टेक्नॉलॉजी दिवस कधी साजरा केला जातो? तर अकरा मे या दिवशी राष्ट्रीय टेक्नॉलॉजी दिवस साजरा केला जातो. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेरा नंबरचा असा आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा हा गडचिरोली हा जिल्हा आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चौदा नंबरचा असा आहे, गडचिरोली जिल्ह्याच्या नक्षलविरोधी अभियान पथकाचे नाव काय? तर या ठिकाणी सी सिक्स्टी सी साठ हे नाव आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंधरा नंबरचा असा आहे, जी ट्वेंटीमध्ये नुकताच कोणता सदस्य म्हणून सहभाग झाला आहे? कोणता देश म्हणून सहभाग झाला आहे? तर या ठिकाणी आफ्रिका महासंघ हा देश नुकताच जी ट्वेंटीमध्ये सदस्य म्हणून सहभाग झाला आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा नंबरचा असा आहे, संविधान दिन केव्हा साजरा केला जातो? संविधान दिन हा सव्वीस नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा नंबरचा असा आहे, एबंडेस इन मिलेट्स हे गाणे कोणी लिहिले? तर या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी हे गाणे लिहिलेले आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा नंबरचा असा आहे, दोन हजार तेवीसचा ग्राम सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर या ठिकाणी सुरेश वाडकर यांना हा दोन हजार तेवीसचा ग्राम सम्राज्ञी हा पुरस्कार जाहीर झाला आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस नंबरचा असा आहे, जमखिंडी संस्थानातील उठावाचे नेतृत्व कोणी केले? जमखिंडी संस्था संस्थानातील उठावाचे नेतृत्व कोणी केले? तर आप्पासाहेब पटवर्धन यांनी जमखिंडी संस्थानातील नेतृत्व उठावाचे नेतृत्व केले आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक वीस नंबरचा असा आहे, राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे वीस साली टिंबटिंब येथे झालेल्या ब्राह्मणेतर परिषदेचे अध्यक्ष होते. राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे वीस साली टिंबटिंब येथे झालेल्या ब्राह्मणेतर परिषदेचे अध्यक्ष होते. तर या ठिकाणी हुबळी या येथे हुबळी येथे झालेल्या ब्राह्मणोत्तर परिषदेचे अध्यक्ष होते. अध्यक्षस्थान त्यांनी भूषवलेले आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता दगडी कोळसा सर्वात उच्च प्रतीचा मानला जातो? खालीलपैकी कोणता दगडी कोळसा सर्वात उच्च प्रतीचा मानला जातो?
अँथ्रेसाईड हा कोळसा सर्वात उच्च प्रतीचा कोळसा मानला जातो. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक बावीस नंबरचा असा आहे, लाईफ डिवाइन पुस्तकाचे लेखक कोण आहेत? लाईफ डिवाइन पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या अरविंद घोष हे आहेत. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक तेवीस नंबरचा असा आहे, कोणता कोणत्या कंपनीला नुकतेच नवरत्न सी पी एस ई दर्जा प्राप्त झाला आहे? कोणत्या कंपनीला नुकताच नवरत्न सी पी एस ई दर्जा प्राप्त झालेला आहे? तर या ठिकाणी रेल विकास निगम लिमिटेड या कंपनीला. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस नंबरचा असा आहे, भारताने कोणत्या देशासोबत net zero innovation virtual centre virtual centre सुरू केले? भारताने कोणत्या देशासोबत net zero innovation virtual centre सुरू केले व्हर्च्युअल सेंटर सुरू केले आहे? तर या ठिकाणी यू केसोबत. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस नंबरचा असा आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा महाराष्ट्रातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे सुरू झाला आहे? कोठे आहे? तर धुळे या ठिकाणी आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस नंबरचा असा आहे, दामोदर मावजो यांना कितवा ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला आहे? दामोदर मावजो यांना कितवा ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला आहे? तर या ठिकाणी सत्तावन्नवा. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस नंबरचा असा आहे, सतीबंदीची चळवळ खालीलपैकी कोणी मुख्य भूमिका बजावली आहे? सतीबंदीची चळवळ खालीलपैकी कोणी मुख्य भूमिका बजावलेली आहे? तर राजाराम मोहन राव यांनी मुख्य भूमिका बजावलेली आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस नंबरचा असा आहे, तिसरा अँग्लो मराठा युद्ध कधी झाला? तिसरा अँग्लो मराठा युद्ध कधी झाला? तर अठराशे सतरा ते अठराशे अठरामध्ये झालेला आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस नंबरचा असा आहे, जय जवान जय किसानची घोषणा कुणी कुणी दिली? जय जवान जय किसानची घोषणा कुणी दिली? तर लालबहादूर शास्त्री यांनी ही घोषणा दिलेली आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक शेवटचा आणि लास्टचा असा आहे, राजाराम मोहन राय यांनी कशाची स्थापना केली? राजाराम मोहन राय यांनी कशाची स्थापना केली? तर ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हे महत्त्वपूर्ण पेपर सोडवायचा आहे, कारण हे प्रश्न वारंवार भरतीला आलेले आहेत. जिल्हा न्यायालय सराव प्रश्नपत्रिका अतिसंभाव्य आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि एम आर अकॅडमी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.